कार्यकर्त्यांनी दिला इथे आमचे शहर अध्यक्ष जगताप आणि त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी या ठिकाणी अतिशय उत्साहनं काम करत आहेत आणि मला खात्री आहे की प्रशांत जगताप आणि त्यांची टीम ही या शहरातले अनेक प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडते या हडपसर विधानसभा क्षेत्रातलेही प्रश्न ते हिरणं नगर महापालिकेत आहेत किंवा जिल्हा परिषदमध्ये देखील मांडत आहेत आजच्या बैठकीमध्ये सर्वांनीच शरद पवार साहेबांच्या बरोबर राहण्याचा निर्धार केला आणि कार्यकर्त्यांच्यातला उत्साहदेखील प्रचंड होता याची अनुभूती आम्हाला मगासपासून सकाळपासून या ठिकाणी आली सकाळी दहा वाजल्यापासून इथं कार्यकर्ते जमा झालेत आत्तापर्यंत एक न हलता पूर्ण वेळ सर्व कार्यकर्ते या ठिकाणी थांबले त्यांचेही मी मगाशी आभार मानले आता तुम्हाला काय विचार असेल तर विचारा नाही साहेब काही ठिकाणी जाणार आहेत पुणे जिल्ह्यातही जाणार आहेत असं मला कळलं त्याचबरोबर महाराष्ट्रातही काही ठिकाणी जातील ते पुढच्या काळात आता लोकसभेचं अधिवेशन चालू असल्यामुळं दिल्ली ते दिल्लीत तर पुण्यात ताबा मारायचा प्रयत्न तुमच्या आरोप आहे त्याच्यावर प्रशांत जगताप यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ते कार्यालय हे प्रशांत जगताप यांच्या नावाने त्यांनी करार केलेला आहे पूर्वीपासून त्यामुळं मला वाटत नाही की तशी कायदेशीर काही अडचण आहे आणि प्रशांत जगताप यांच्या नावाने स्थितीला करार असल्यामुळं तशी अडचण नाही आता त्यामुळे अशी ताबेमारी केली तर प्रतिमा बिघडते पुण्यात हे त्यांना माहीत असेल अशी आमची अपेक्षा आहे काय चिन्ह आता बघू ना सगळ्यांना लोकमान्य सगळ्या कार्यकर्त्यांचे विचार विनिमय करून अनेक सूचना लोक सामान्य नागरिकही सूचना करत आहेत मेसेजवर करत आहेत व्हॉट्सअपवर करत आहेत आमच्या वेबसाईटवर करत आहेत किंवा फोन करून सांगतायत यामुळे अनेक सूचना आहेत पवारसाहेब त्याचा योग्य तो विचार करून योग्य तो योग्य ते चिन्ह निवडतील आयोगाला तीन चिन्ह दिली मी आ, काल तीन नावं दिली ती दिल्लीत दिली मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो त्यामुळे नक्की आता चिन्ह विचारलेली नव्हती बहुतेक त्यामुळे चिन्ह अजून देण्याचा प्रश्न नाही दे माहीत नाही मला दिल्लीत मला माहीत नाही

जास्त मनावर घेऊ नका मला व्यक्तिगत म्हणाल तर येताना मी इथले जे आमदार आहेत चेतन तुपे यांच्या दोन तीन बोर्डावर देखील पवारसाहेबांचा फोटो वापरलेला दिसतोय पण शेवटी काय आहे की जनतेच्या समोर जाण्यासाठी आजपर्यंत आम्ही पवारसाहेबांचा फोटो वापरत आलेलो आहोत पवारसाहेबांनाच सर्व मान्यता होती त्यामुळं अशी अपेक्षा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या कार्यकर्त्यांना यांच्या उमेदवारांना हा फोटो वापरण्याचा अधिकार आहे

त्याच्यावर मी सविस्तर भाषण केलं ना मगाशी मगाशी भाषण केलं ना मी पुढे कधी कधी माझी एक तारखेला हां हां आता भारतीय जनता पक्षाचा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या आमदारांनी केलेल्या कार्यक्रमाला जायचं नाही तर कुठं जायचं हाही प्रश्न आहे ना त्यांनी बोलवलं असेल केले असतील ते ले के ले ते जाहीरपणाने त्यांना त्यांना खडसावण्यासाठी देखील आले असतील निर्णय कोण करणारेच निर्णय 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 करण्याची जी पद्धत आहे आता आमचा हा जो पक्ष आहे त्या पक्षाचं तिथं आज त्यांच्या ताब्यात ते कार्यालय आहे आता काही प्रोसिजर्स असतील बघू आपण काय करायचं आमच्या वतीनं या मतदारसंघामध्ये प्रशांत जगताप चांगलं काम करत आहेत आणि ते या मतदारसंघाची संघटना चांगली बांधत आहेत मी उमेदवार जाहीर केलेला नाही मी त्यांना म्हटलं की इथं तुम्ही प्रयत्न करताय इथला उमेदवार आपला राष्ट्रवादीचा विजयी होऊ शकतो उमेदवार जाहीर करायला विधानसभेच्या निवडणुका लागणं आवश्यक आहे त्यामुळं या ठिकाणी प्रशांत जगतापच आमचं काम करत आहेत त्यामुळं प्रशांत जगतापांनी केलेले प्रयत्न या मतदारसंघात यशस्वी होतील अशी माझी म्हणण्याचा अर्थ होता हा ते तिथं सिटिंग सदस्य आहेत त्यामुळं जे सिटिंग सदस्य आहेत आणि दुसऱ्या पक्षात गेलेले नाहीत त्यांना उमेदवारी द्यावीच लागेल ना आणि ते सगळ्या सर्वमान्य उमेदवार आहेत ते त्यामुळं जागा हां नाही आता नऊ तारखेला कदाचित उद्या एखादी बैठक होण्याची शक्यता अजून नक्की झालेलं नाही पण उद्या होण्याची शक्यता आहे आमच्या अजून एक दोन बैठक आहून त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल अशी अपेक्षा आहे कोल्हापुरात संभाजीराजे आणि त्यांच्या वडिलांचं नाव करून दिलं जाऊ शकतं उमेदवार असू शकतात नाही ते आता पक्ष निश्चित केल्यानंतरच जाहीर करणं योग्य ठरेल आधी अशी चर्चा हां चर्चा सुरू होतात संभाजीराजे

त्याला उत्तर दिलं ना त्यांनी त्यांनी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला काय आम्ही टीका करायचं अभिप्रेत आहे त्या सांगितलं तर त्या पण पणप्रमाणे करू त्याचं काय आहे <laughs> पण टीका करण्यासाठी काही मुद्दा पाहिजे ना की सगळ्या देशाने बघितलेलं आहे पक्ष तिकडे गेलेला आहे पक्ष फोडण्यात आलेला आहे सगळ्याच गोष्टी झालेल्या आहेत ना लोक फार हुशार असतात लोकांना कळतं काय चाललंय काय नाही मी जेव्हा जेव्हा पुण्यात येतो तेव्हा तेव्हा तुमचा हा प्रयत्न असतो तुम्ही हे हे तीन वेळा तीन वेळा तुम्ही मला हा प्रयत्न करून नाही असं आहे की असं बोलत बोललं जात असतं त्याच्याकडे सगळीकडे जसं लक्ष द्यायचं नसतं आपलं काम करत राहायचं असतं काय विधान केलं मी काय विधान बघितलेलं नाही त्यांनी केलेलं काय आता लास्ट लेटेस्ट काय केलं काय काय महाराजांची वाट बघत आहेत का माझे दादा साहेबांच्या महाराजांची वाट बघत आहेत का असं जितेंद्र आव्हाड म्हणाले त्याच्याशी आपण सहमत आहात कारण दोन्ही बाजूने मग दोन्ही पाठीची भूमिका आहे की त्यांची जितेंद्र आव्हाडांनी त्यांची मत व्यक्त केले भावना व्यक्त केलेली आहे आणि बऱ्याच लोकांची महाराष्ट्रात ती भावना आहे ती त्यांनी फक्त व्यक्त केलेली आहे साहेब लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत की साहेब राज्यसभेचे सदस्य आहेत अजून दीड दोन वर्षाचा कालावधी त्यांचा शिल्लक आहे त्यामुळं ते निवडणुकीला उतरण्याचा प्रश्न उद्भवत नाही हा शेवटचा प्रश्न पहिला प्रश्न होता का